मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
Pravin Darekar आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. एकीकडे गुन्हे दाखल झाले, पण दुसरीकडे संदीप देशपांडे म्हणतात की मग भाजपच्या मोर्चाला, मुका मोर्चाला परवानगी होती का? आणि अस्वलाच्या अंगावरून एक केस गेला तर त्याला काही फरक पडत नाही, असे किती केस आले किती केस गेले असं सुद्धा ते म्हणतात. काय म्हणाल?
आले केस गेले केस बोलणं सोपं आहे, परंतु ज्या कार्यकर्त्यांवर केसेस आहेत त्यांची घरं उद्ध्वस्त झालेत ते पहिलं पहा. त्याच्यामुळं केसेस करणारे वेगळे आणि बोलणारे वेगळे. त्याच्यामुळं मला वाटतं जर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीविषयी आक्षेप असेल तर पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी तपासेल, बघेल. परंतु तुम्ही त्या ठिकाणी कुठली परवानगी घेणार नाही आणि आम्हाला कायद्याचं काही पडलं नाही, कायदा हातात घेणं मला वाटतं लोकशाहीला अभिप्रेत या ठिकाणी नाही आहे. आणि केसेसचा अभिमान बाळगत असताना केसेस त्या ठिकाणी करणं म्हणजे बहादुरी नाही. आपण काय देशभक्तीसाठी स्वातंत्र्यासाठी केसेस केलेल्या नाही आहेत. आणि मला वाटतं नेतृत्व करणारे वेगळे आणि केसेस घेणारे वेगळे आहेत. आणि त्या मुलांची काय अवस्था आहे, संदीप देशपांडे जरा जाऊन त्यांच्या घरात डोकावून पाहावं.
नक्कीच. पण आता दोन्ही ठाकरे बंधूंनी, उद्धव ठाकरे, Raj Thackeray यांनी दुबार मतदारांना फोडून काढण्याची भाषा केलेली आहे आणि आधी त्यांना फोडा आणि मग जे होईल ते पाहता येईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. कसं पाहता याकडे?
तोडा फोडा बडवा केसेस अस्वल अंगावर हेच डायलॉग मारण्यामध्ये मला वाटतं जर त्यांना धन्यता वाटत असेल किंवा प्रक्षोभक भाषण करून तात्पुरत्या टाळ्या मिळत असतील, परंतु मला वाटतं हे त्या ठिकाणी अशा प्रकारचं अतिरेकी आणि भडकाऊ भाषण लोकशाहीला अभिप्रेत नाही. लोकशाहीनं अनेक प्लॅटफॉर्म दिलेले आहेत ज्या ठिकाणी आपण तक्रार करू शकतो, न्याय मागू शकतो, परंतु या ठिकाणी केवळ तोडाफोडाची भाषा करून वातावरण गढूळ करणं आणि त्या ठिकाणी समाजामध्ये प्रक्षोभ निर्माण करणं एवढ्यापुरतंच यांचा विषय सीमित आहे. यांना ना पडलं मतदार यादीचं, ना पडलं मतदारांचं.
नक्कीच. पण आता दोन्ही ठाकरे बंधू म्हणतात की मराठी हितासाठी, मराठी माणसासाठी आम्ही दोघे एकत्र आलो, तुम्ही आम्हाला साथ द्या, अशा पद्धतीची एक भावनिक साथ त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला. याकडे कसं पाहता? मराठी माणूस मतदान करेल त्यांना असं वाटतंय तुम्हाला?
मला अजिबात वाटत नाही मराठी माणसांची यांनी फसवणूक केलेली आहे. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री होतात, 4 ठोस गोष्टी मराठी माणसांसाठी केलेल्या आपण दाखवा.
त्याच्यामुळं आता आपलं सगळं राजकीय अस्तित्वात संपायला आलं आहे, म्हणून आज मराठीचा पुळका आला आहे, आज महाराष्ट्राचा पुळका त्या ठिकाणी आला आहे. परंतु भारतीय जनता पार्टी किंवा NDA सरकार त्या ठिकाणी मराठीसाठीही आग्रही आहे, मराठी माणसाच्या मागे उभी आहे आणि केवळ तोंडाने वाप दौडत नाहीत तर त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी मराठी भाषा असेल, मराठी अस्मिता असेल किंवा मराठी माणसांची घरं असतील, जे जे मराठी माणसांचे विषय आहेत ते मुंबईकरांसाठी करण्यासाठी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार केवळ बोलत नाही तर कृती करत असल्याची मी अनेक उदाहरणं देऊ शकेन.
नक्कीच. जळगावमध्ये नेमकं काय सुरू आहे? महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण झालं असं म्हणावं का? कारण शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांनी बरीचशी टीका टिप्पणी केलेली आहे आणि त्यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे, एक फुटकी कवडीसुद्धा दिली नाही आणि जे जळगावमध्ये युतीची भाषा करतात ते भाजपचे नेते कधी पलटी मारतील याचा काही नेम नाही, अशा पद्धतीची बोचरी टीका त्यांनी केली आहे.
नाही, मला वाटतं या संदर्भामध्ये आमचे राज्याचे सर्वोच्च नेते, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेकदा स्पष्ट भूमिका जाहीर केली की आम्ही महायुतीतच त्या ठिकाणी लढणार आहोत, परंतु जिथे त्या ठिकाणी सगळे आमचे तिन्ही घटक पक्ष ताकदवान असतील त्या ठिकाणी समन्वयातनं, मित्रत्वानं त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर निर्णय घेतला जाईल, कुठलीही कटुता येणार नाही, अशा प्रकारची वक्तव्य कुणी करू नयेत असं त्यांचं म्हणणं आहे. शिंदे साहेबांचं म्हणणं आहे, दादांचंही म्हणणं आहे आणि मला वाटतं म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आपल्या वरिष्ठांचा आदेश पाळून आपल्या भूमिका जाहीर करणं आवश्यक आहे.
पण किशोर पाटील यांनी जे आरोप केलेले आहेत त्याला आता गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा दुजोरा दिला आणि म्हटलंय की भाजपच्या कार्यकर्त्यांनी माझ्या मतदारसंघात चांगलं काम केलं पण त्यांच्या मतदारसंघात केलं नाही, हा त्यांच्या करिअरचा विषय होता असं सुद्धा ते म्हणतायत. कसं पाहता याकडे? एकत्र बसून हा सगळा वाद मिटवला जाईल?
नाही, मला वाटतं एक गोष्ट खरी बोलली की माझ्या मतदारसंघामध्ये भाजपच्या लोकांनी प्रामाणिकपणे काम केलं. मला वाटतं किशोरआप्पा पाटील यांच्या मतदारसंघात जर भाजपच्या लोकांनी काम केलंच नसतं तर मला वाटतं रिझल्ट अशा पद्धतीचा येऊच शकला नसता, कारण तिथे भारतीय जनता पार्टीचं चांगलं नेटवर्क आहे, कार्यकर्त्यांची फळी आहे आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीनी राष्ट्रवादी असेल, अजितदादांची किंवा शिंदेसाहेबांची शिवसेना यांचं प्रामाणिक काम केलेलं आहे, ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येणार नाही.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणूक आहे, आज सामनाच्या रोखठोक सत्रातून पण त्यावर बरीचशी टीका टिप्पणी झाली आहे की आशिष शेलार यांना उमेदवारीच मिळू नये, ते निवडून येऊ नये यासाठी वर्षा बंगल्यावरून घाट घालण्यात आलेला आहे, अशा पद्धतीची वक्तव्य या रोखठोक सत्रामध्ये कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटतं आशिष शेलार साहेब यांना निवडणूक लढवता येत नाही असं माझ्या माहितीप्रमाणे आहे, कारण ते मंत्री आहेत आणि दोन लाभाची पदं असा काहीतरी विषय आहे. आशिष शेलारच MCAचं त्या ठिकाणी आमचं नेतृत्व करतात आणि त्याच्यामुळे तेच ठरवत असतात माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून.
त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळणं न मिळणं हा विषयच होऊ शकत नाही. तेच MCAचे आमचे प्रमुख त्या सगळ्या निवडणूक किंवा त्या सगळ्या प्रक्रियेतले महत्त्वाचे घटक आहेत.
MCAमध्ये शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची छुपी युती आहे असं सुद्धा या रोखठोक सत्रात म्हटलंय.
नाही, हे बघा, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा एज्युकेशन फील्डमध्ये किंवा सोशल फील्डमध्ये अनेक पक्षाचे नेते समाजहितासाठी त्या खेळासाठी एकत्र येत असतात आणि पवारसाहेबांचं क्रीडाप्रेम सगळ्यांना जगजाहीर आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जर MCAच्या संदर्भात पवारसाहेब आणि देवेंद्रजी एकत्र येत असतील तर खेळासाठी एकत्र येणं काही गैर नाही आहे. ती समजा त्यांचं बोलणं किंवा काही होणार असेल ते काही राजकीय नाही आहे. खेळ म्हणून यापूर्वीसुद्धा अनेक पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांशी समन्वय साधत MCAच्या निवडणुकीत भूमिका घेतलेल्या आहेत.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.